आहे आणि छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त शासकीय मुलामुलींचे वसतिगृह, जिल्हा परिषद शाळा, शाहू शाळा, सेवाड शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने आज शाहू महाराज जयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून Vishwambhar Pawar साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आपल्याला लाभलेले आहेत. तरी मी त्यांना विनंती करते की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना हार घालायचा आहे आणि जोरदार घोषणा द्यायच्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
इकडे इकडे, एक मिनिट, एक मिनिट, थोडं बाजूला बाजूला.